आणि बातमी पुण्यामधली आहे. पुण्यामधल्या विहिरींची पाहणी करण्यासाठी आलेल्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पुन्हा एकदा बीड प्रकरणावर निशाणा साधलाय. बीडवर पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर सुळेंनी बीड प्रशासनावर टीका केली आहे. देशमुख यांच्या हत्येला एकावन्न दिवस उलटून गेले तरीही या प्रकरणातला एक आरोपी अजूनही फरार का आहे याचं उत्तर सरकारनं द्यावं असं सुळे म्हणाले. बीडसह काही जिल्ह्यांमध्ये झालेल्या सिंचन आणि पीक विमा घोटाळ्यावर सुद्धा उत्तर द्यावं अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे.
त्याच्यानंतर बीडमध्ये आणि बारामती लोकसभा मतदारसंघात हार्वेस्टर, पीक विमा घोटाळा हे दोन मोठे घोटाळे झालेले आणि त्याचे कागदपत्र हार्वेस्टर आणि पीक विमाचे हे सगळे तुमच्या चॅनल्सवर आहेत. आणि हार्वेस्टर आणि पीक विमाचा घोटाळा झाला याची कबुली आत्ताचे जे शेती मंत्री आहेत श्री कोकाटे यांनी ते कबूलही केलेलं आहे की हो, हार्वेस्टरचा घोटाळा आधीच्या शेती मंत्र्यांकडून झालेला, मंत्रालयाकडून झालेला आहे. तर हार्वेस्टर घोटाळा आणि पीक विमा घोटाळा या दोन्हीची बीडमध्ये, बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पुणे जिल्हा आणि राज्यात आणि कुठे कुठे झाला असेल या दोन्हीची माहिती महाराष्ट्र सरकारकडे आहे, ती पाठवलेली आहे. याचा पुढे काय झालं याचं उत्तर सरकारला दिलं पाहिजे. जर माझे काही प्रश्न आहेत या सगळ्या विषयाबाबत आणि ते सरकारला उद्देशून आहे की जे गेले एक्कावन्न दिवस, आज एक्कावन्नावा दिवस आहे, संतोषचा खून झाला, त्याच्यानंतर एक्कावन्न दिवसामध्ये आज अजूनही एक खुनी फरार आहे. आजही आज एक्कावन्न दिवस झालेले आहेत. मला या सरकारला आठवण करून द्यायची आहे की एक खुनी फरार आहे. मग तो कुठे फरार आहे, असा कसा फरार झाला, याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल.